नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी चॉकलेट बर्फी करणार आहे. दिसायलाही जेवढी सुंदर आहे तेवढी चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यात अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. दुधाला आता उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आलेली आहे. यात अर्धा कप खवा घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. मिश्रण आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. यात साखर घालून घेऊया. अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. मंद आचेवर मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. हे कढईपासून सुद्धा सुटायला लागलेलं आहे. अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे गार होऊ देऊया. चॉकलेटची लेअर तयार करण्यासाठी इकडे मी 5 चॉकलेट फ्लेवरचे क्रीमचे बिस्किटं घेतलेले आहेत. हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. याची पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे याची पावडर करून घेतलेली आहे. आता ह्यातच 1 चमचा पिठी साखर घालून घ्यायची आहे. थोडं थोडं दूध घालून ह्याचा सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्याचा सॉफ्ट गोळा मळून घेतलेला आहे. एका प्लॅस्टिक पेपरला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. याच्याऐवजी बटर पेपरसुद्धा घेऊ शकता. ह्यात कढईतलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. हे थोडं कोमट असतानाच अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याला शक्यतो चौकोनी शेप द्यायचा आहे आणि चौकोनी शेपमध्येच अशा प्रकारे थोडं लाटून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आपण जे चॉकलेटचं मिश्रण बनवून ठेवलेलं होतं ना, त्याचीसुद्धा पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. ही सुद्धा चौकोनी आकारातच लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आधीच्या लेयरवर अशा प्रकारे हा चॉकलेटचा लेयरसुद्धा टाकून घ्यायचा आहे. याला मी थोडं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स लावून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा अशा प्रकारे ह्याचा चौकोनी आकार सेट करून घ्यायचा आहे. ही बर्फी सेट होण्यासाठी 1 तास फ्रीजमध्ये ठेवायची आहे. 1 तास झालेला आहे. बघूया बर्फी कशी झालेली आहे. ही मस्त सेट झालेली आहे. आता ह्याचे पीसेस कट करून घेऊया. अशा प्रकारे मी ह्याचे पीसेस कट करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे लहान मोठे पीसेस कट करून घेऊ शकता. बर्फी कट करत असतानाच तुम्हाला कळेल की ह्याचा टेक्स्चर किती मस्त आलेला आहे. दिसायला ही बर्फी जेवढी सुंदर दिसते आहे ना, तेवढीच चवीला सुद्धा अगदी जबरदस्त झालेली आहे. बनवायलाही अगदी सोपी आहे. तुम्ही सुद्धा करून बघणार नाही बर्फी? तुम्हाला ही बर्फी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.